नमस्कार, Aapla Karjat News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिलं असेल की 7 सप्टेंबरला संपूर्ण रायगड जिल्हा हादरवणारी बातमी आपल्या नेरळ चिकनपाडा येथे घडली होती. तिहेरी हत्याकांडानं सर्वांचं हृदय पिळवटून टाकणारी ही घटना घडली होती. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक देखील केली, परंतु अटक केलेल्या या आरोपीला फासावर चढवा म्हणून मयत मदन पाटील यांच्या नातेवाईकांनी नेरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या 3 जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे SDPO, Neral police स्टेशनचे API Dhawale आणि LCB Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि 11 वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असा दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक CCTVचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.